नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण ऐकूयात एक कहाणी. ही कहाणी त्यावेळची आहे ज्यावेळी भारतात गुरुकुल शिक्षण पद्धती होती आणि या गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये एक मुलगा प्रवेश घेतो. प्रवेश घेतल्यावरती तो काही काळ अभ्यास करतो, पण मात्र नंतर त्याला तो अभ्यास अवघड आणि कंटाळवाणा वाटतो, म्हणून त्या गुरुकुलमधून तो पळ काढतो. पळता पळता त्याला तहान लागते. मग तो पाण्याच्या शोधात एका विहिरीजवळ येतो. विहिरीजवळ आल्यावरती नंतर एक दृश्य बघतो. बघतो तर काय, तर महिला येतात, एका काळ्याकुट्ट गुळगुळीत गोलाकार दगडावरती माठ ठेवतात व त्या माठामध्ये पाणी भरून तो माठ घेऊन जातात. हे बघितल्यावर त्याला मनात कल्पना येते की आपण आता शिक्षण सोडलं आहे, गुरुकुल सोडलं आहे, तर मग आता आपण उदरनिर्वाहासाठी काहीतरी कला आपण शिकली पाहिजे. म्हणून तो महिलांना विचारतो की हा काळाकुट्ट गोल गोल दगड, गुळगुळीत दगड कोण बनवतं, त्याचं नाव मला सांगा, म्हणजे मी ती कला शिकून घेईन. तर तो प्रश्न ऐकून सर्व महिला हसतात व म्हणतात, हे दगड कोणी तयार नाही केलेले, तर हे दगड आम्ही ठेवलेल्या माठामुळे गुळगुळीत आणि गोलाकार झाले आहेत. ते उत्तर ऐकून तो मुलगासुद्धा आश्चर्यचकित होतो आणि विचार करतो, जर एखादा दगड वर्षानुवर्ष असून गुळगुळीत होतो, स्वतःला आकार देतो, तर आपण सुद्धा पुन्हा गुरुकुलमध्ये जायचं आणि स्वतःला आकार द्यायचा. त्यामुळे तो पुन्हा गुरुकुलमध्ये जातो आणि वर्षानुवर्ष अभ्यास करून यश मिळवतो. तोच मुलगा म्हणजे मोठ्यापणे संस्कृतचा व्याकरणकार होतो. त्या महर्षींचे नाव आपण कमेंटमध्ये सांगावे. यातून आपल्याला एकच शिकवण मिळते की आपण कोणतंही काम यश मिळेपर्यंत पुन्हा पुन्हा न हार मानता केलं पाहिजे. धन्यवाद.